शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांकरिता शेतकरी एल्गार समितीच्या वतीने एल्गार मोर्चा. भाव वाढ करा, कर्जमाफी करा तसेच विविध मागण्या धडकल्या कारंजा तहसील कार्यालयावर एल्गार मोर्चाच्या. Maharashtra news twenty four live update. Karanja शहर शेतकऱ्यांच्या दीर्घकालीन मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी एल्गार समितीच्या नेतृत्वाखाली कारंजा तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी तसेच प्रति एकर दहा हजार रुपये प्रमाणे भावांतर अनुदान मिळावे या प्रमुख मागण्यांसह एकूण नऊ मागण्यांसाठी गेल्या चार महिन्यांपासून समितीचे आंदोलन सुरू आहे. या कालावधीत समितीचे पदाधिकारी गावोगावी जाऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करत आहेत. शेतकऱ्यांनीही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत प्रत्येक टप्प्यावर आंदोलनाला पाठिंबा दिला. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या धरणा आंदोलनातही शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. बावीस एप्रिल रोजीच्या या आक्रोश मोर्चात डॉक्टर, वकील, कृषी केंद्र चालक, दुकानदार, सरपंच संघटना, सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी तसेच शेतकरी व शेतमजुरांनी एकत्र येत उष्णतेची तमा न बाळगता सहभाग नोंदवला. आंदोलनाच्या यशात अनेकांचे मोलाचे योगदान लाभले. मोर्चाच्या आयोजनासाठी माननीय डॉक्टर पंकज काटोले यांनी आर्थिक सहाय्य केले. याशिवाय श्री संकेत भाऊ नाखले, श्री अरविंद पाटील इंगोले, श्री श्रीधर पाटील कानकिरड, श्री देवेंद्र भाऊ लांडकर यांचेही महत्त्वाचे आर्थिक योगदान लाभले. तसेच भारतभाऊ भगत यांनीही गावोगावी फिरण्यासाठी वाहनांची व्यवस्था केली होती. डॉक्टर रमेश चंदनशिव यांची खासगी गाडी यासाठी वापरण्यात आली असून डिझेलसाठी सर्वाधिक खर्च त्यांनीच केला. श्री राजकुमार दिगडे, कैलासभाऊ डोंगरे, ओमप्रकाशजी तापडिया, मनोजभाऊ कानकिरड, दिलीप रोकडे, सागर दुर्गे, संकेत नाकले, अरुण चव्हाण, माया लाहे शेतकरी एल्गार समितीच्या पदाधिकाऱ्यांबरोबर गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले. मोर्चात सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तीचे समितीने आभार मानले. आंदोलनात प्रकाशभाऊ पोहरे, नायकभाऊ पाटणी, माजी नगराध्यक्ष अरविंदजी लाठिया, विदर्भ राज्य आंदोलन समितीचे पश्चिम विभाग अध्यक्ष राजपूत सर, महिला प्रदेशाध्यक्षा रंजनाताई मामर्डे, शेतकरी नेते विष्णुपंत बुतेकर, दामू अण्णा इंगोले, ज्योतिताई गणेशपुरे आणि विलासराव सुरडकर, विजय देशमुख, ओमप्रकाश तापडिया यासारखे विविध क्षेत्रातील मान्यवरही सहभागी झाले होते. शेतकरी एल्गार समितीचा निर्धार कायम. राजकीय पक्ष वेगळे असले तरी आपण सर्वप्रथम शेतकरी आहो, असा संदेश या आंदोलनातून देण्यात आला. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा ठाम निर्धार शेतकरी एल्गार समितीने व्यक्त केला आहे. सर्व सहकाऱ्यांचे आणि सहभागींचे मनपूर्वक आभार मानून भविष्यातही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी एकजूट राखण्याचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले.
शेतकऱ्यांकरिता दैनिक देशोन्नती संपादक प्रकाश भाऊ पोहरे निवेदन देताना शेतकऱ्यांना आश्वासन दिले, कोर्टामध्ये लढू लढाई, याकरिता तुम्ही आम्हाला आमच्याकडे फॉर्म घेऊन भरून घ्यावे. त्यानिमित्त पुढे आंदोलनाची काय गरिमा राहील हे त्यांनी सांगितले. तर बघूया, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live update.
Pawar जे बोलले आहेत ते आमचेच घटक आहेत आणि ते जे बोलले त्याला आम्ही समर्थन करतो. का बोलला की नाही? म्हणजे याचा अर्थ काही किंतु आणि परंतु आहे का की हे चोट्टे करत म्हणून? आणि मागणी केल्याशिवाय कर्जमाफी द्यासाठी हे काय शहाणे गधाचे बच्चे बसले आहेत का तिथं? हे गधाचे बच्चे हे हुशार आहेत. गधाचे बच्चे आपण आहोत की आपण पहिले समजतो की नाही की प्रामाणिक आहेत, हे जनतेचं भला करायसाठी बसले आहेत. आमदारकी खासदारकी यासाठी यायची असते की शेतकऱ्यांचं काम करायचं आहे, गरिबांचं काम करायचं आहे, देशाचं भलं करायचं. ते गधे आजपासून पंधरा वीस वर्षापासून गेले, त्याच्यानंतर कोणी शिल्लक नाही. आता जे आले की नाही ते काय आहेत? माल लगाव माल कमाव, माल लगाव माल कमाव. ते म्हणतात पैसे नाही. आणि गदा लोक कशा चालू महिनाभरापासून शक्तीपीठ मार्ग बनवायचा आहे. अरे भडवे हो, तुमच्याकडे पैसे नाही, एक लाख कोटीचा शक्तीपीठ मार्ग बनवायला पैसे कुठून आलो तुमच्याजवळ? एक लाख कोटी. आणि या आमच्या तुमच्या नालायकपणामुळे आम्हाला पैसे कमी भेटले, त्याचे आमचे पैसे आहेत किती? तीस हजार कोटी. म्हणजे या देशाचा एक महामूर्ख पंतप्रधान होऊन गेला मनमोहन सिंग नावाचा. दुसरा एक महामूर्ख मनुष्य होता, त्याचं नाव होतं प्रकाश पोहरे. त्याला पाहिलं का कधी? पाहिलं काय? त्या चुत्याले त्या चुत्यानं बोलावून घेतलं मनमोहन सिंगनं किंवा तुम्ही याचे दोन हजार एक ते दोन हजार सात लिहून राहिले शेतकऱ्याची आत्महत्या, शेतकऱ्याची आत्महत्या, हा विषय काय म्हणे हा समजून घ्यायसाठी आम्हाला तुम्ही इथं या म्हणे, तुम्ही कधी येता म्हणे. मला बोलावून घेतलं त्यांनी. चाळीस मिनिटं या भारताचा एक पंतप्रधान अकोल्याच्या चादडल्या पेपरवाल्याला तिथं बोलावून घेते दिल्लीला, विषय समजून घेतो. चाळीस मिनिटाचा वेळ दोन तास चाळीस मिनिटं देतो. बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी पंधरा दिवसात जाहीर करतो, पंधरा दिवसात. एकीकडे असा पंतप्रधान आणि एकीकडे असा पंतप्रधान की तेरा महिने दहा पंधरा लाख वीस लाख शेतकरी दिल्लीच्या चारही सीमांवरून येण्यासाठी दिल्लीत बसले आणि हा हरामखोर रस्ते खोदून बसतो, खिळे टोकून बसतो, शेतकऱ्यांवर गोळ्या झाडतो, शेतकऱ्यांना आतमध्ये येऊ देत नाही. सातशे शेतकरी मेल्यानंतर जो देशद्रोही म्हणतो की क्या मेरे लिए मरे क्या, जर या देशातला देशद्रोही मनुष्य कोण असेल, ते चालू आहे ना मस्त फेसबुकवर लाईव्ह चालू आहे ना, जाऊ दे त्याच्याजवळ. त्यामुळे गांधी दम असेल तर प्रकाश पोहरेला अटक करून दाखव. फेसबुकवर लाईव्ह आहे माझं. जर देशाचा देशद्रोही झाला त्याला तो देशद्रोही म्हणतो ना, गंगा भी डुबकी नाही मारी देशद्रोही आहे.
मी देशद्रोही तुझ्या समोर उभा आहे, तुझ्याच्या दम असलं तर. या देशाचा जर सगळ्यात नंबर एकचा देशद्रोही पंतप्रधान इथं बसला सत्तेमध्ये आणि तो काय म्हणतो, सात सौ किसान मरे मेरे कारण मरे क्या म्हणते. अरे अरे तुला भेटायला येऊन राहिले तर बाबा, एवढे लोक होते, तुझ्याकडे जागा नव्हती, तू जायचं असतं तिथं भेटायला, विचारायचं असतं मी क्या प्रॉब्लेम आहे. त्यांची काही मागणी होती काय? मागणी काहीच नव्हती त्या शेतकऱ्यांची. उलट हे त्यांच्या उरावर लादत होते, तीन कायदे घ्या, तीन कायदे घ्या, तेवढे तुझे कायदे नाही पाहिजे, तुझ्या ठेव, कायदे रद्द कर, एवढी मागणी होती. आणि हा मनुष्य तेरा महिने त्यांना तिथं बसवतो, सीमेवर अटकवून ठेवतो. सातशे साडेसातशे शेतकरी मरतात. संसदेत प्रश्न विचारला जातो, कितने मरे मालूम नहीं, इतने मरे तो हमारे कारण थोडी मरे. संसदेत उत्तर देतो, संसदेत उत्तर देतो. मित्रांनो एक लक्षात घ्या, सध्याच्या घडीला काय म्हणतात त्याला, जब सीधे उंगली से घी नहीं निकलता तो टेढ़ी करना होता. आणि लातो के भूत पोलीस चालू आहेत, पोलीस समोर आहेत, रेकॉर्डिंग चालू आहे, फेसबुकला जात आहे. या हरामखोरा मी इथंच इशारा देऊन ठेवतो. चौदा मे तारीख लक्षात ठेवावी सरकारने, चौदा मे छत्रपती संभाजी महाराज शेतकऱ्यांचा कैवारी, त्याच्या जयंतीच्या दिवशी आम्ही यांच्या उरावर येणार आहोत. हे फॉर्म आहे ते मला भरायचे आहेत, गावोगाव जा. तुम्हाला शेवटचा इलाज सांगतो, तुमच्यातला प्रत्येक शेतकरी ज्या ज्या गावातला असेल त्या गावातला प्रत्येक शेतकरी त्यांनी हा फॉर्म भरून घेऊन यायचा आहे त्या दिवशी, आणि फॉर्म घेऊन सबमिट करायचा आहे. आंदोलन नाही, मोर्चा नाही, कशासाठी येत आहे? फॉर्म भरायला, फॉर्म द्यायला, अर्ज द्यायला. आणि अर्ज द्यायला सरकारी कार्यालयामध्ये जात असाल, पोलीसचा बाप, तहसीलदाराचा बाप, या देशाचा मुख्यमंत्री, या देशाचा पंतप्रधान तुम्हाला थांबवू शकत नाही. लोकशाहीचं मंदिर आहे, आम्हाला कर्ज द्यायचा आहे. झक मारा, माणसं हजर ठेवा, माहिती देऊन येणार आहोत लिखित की या दिवशी आम्ही अर्ज दाखल करणार आहोत, तुमचे माणसं तयार ठेवा, सही आणि शिक्का मारा, मारून घ्या त्या अर्जावर. तीन प्रतीत फॉर्म आहे, तीन प्रती, पहिली प्रत त्याला द्या, दुसरी प्रत तुम्ही ठेवा, तिसरी प्रत मला पाठवा, त्याचा कम्प्युटरवर संगणकीय करू आणि ती यादी हायकोर्टामध्ये जनहित याचिकेमध्ये दाखल करायची आहे. आता लढाई हा देतो, बसा तुम्ही बसा, त्याला सगळ्यात जास्त कर्ज आता दिसते मध्ये. या देशाची लढाई सध्याच्या घडीला ही कायदेशीर लढाई आहे आणि त्या कायद्याचा रक्षक कोण आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या रस्त्याने तुम्हाला आणि आपल्याला जायचं आहे. या हरामखोरांनी काल काय म्हटलंय माहित आहे? गेले आठ दिवस झाले काय चालू आहे? वक्फ बोर्डचा कानून आणला, आणि ते वक्फ बोर्डाला त्या कोर्टामध्ये चॅलेंज केलं. कोर्टाच्या चीफ जस्टिस, भारताचा मुख्य न्यायाधीश मिस्टर खन्ना, त्यांनी त्याला थांबवून ठेवलं की तुम्ही हा काय मूर्खासारखा कायदा बनवला. अरे मुसलमानांच्या याच्यामध्ये तुम्ही म्हणता की हिंदू देऊ, मग हिंदूच्या मंदिरामध्ये तुम्ही मुसलमान घेणार आहात का? शिखाच्या गुरुद्वारामध्ये तुम्ही हिंदू घेणार आहात का? जैनांच्या याच्यामध्ये तुम्ही मुसलमान घेणार आहात का? ते जर नाही तर हा कायदा कसा बनला? प्रश्न केला. आणि कायद्यामध्ये म्हटलेलं आहे, संविधानात साहेबांच्या म्हटलेलं आहे की कुणाच्याही याच्यामध्ये सरकारने हस्तक्षेप करू नये. कसा करत आहे? थांबवा. या चीफ जस्टिसनं असा अर्ज दिल्याबरोबर, निर्णय दिल्याबरोबर, स्टे दिल्याबरोबर या देशाच्या मुख्य न्यायाधीशावर हे सरकार तुटून पडलंय. त्यांचे जे कुठे हा शब्द वापरतो, त्याचं नाव कोण आहे? तो निशिकांत दुबे नावाचा संसद आहे. तो म्हणतो की हा खन्ना जो आहे, हा खन्ना याच्यामुळे या देशामध्ये जातीय दंगली पेटणार आहेत, पेटले आहेत, पेटले आहेत म्हणतो. म्हणजे हा इशारा देऊन ठेवतायत, पेटवणार हेच आहेत यांनी जातीय दंग पेटव.
मेला कर्जमुक्तीचे अर्ज दाखल करायचे आहेत, त्याची पूर्वकल्पना देण्यासाठी आणि त्या दिवशी आमच्या काय मागण्या राहणार आहेत त्याचं निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. सरकारने जी कर्जमाफीची निवडणुकीच्या पूर्वी राजकीय पक्षांनी किंवा विशेषतः भाजप पक्षांनी जी घोषणा केली होती आणि आश्वासन दिलं होतं त्यापासून ते पाठीमागे फिरले आहेत. त्याचा परिणाम आज विदर्भामध्ये रोज पंधरा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये होतो आहे. ज्या फडणवीसांनी हे म्हटलं होतं की शेतकरी दोन हजार तेराला म्हटलं होतं की महाराष्ट्रात होणाऱ्या शेतकरी आत्महत्या आत्महत्या नाही आहे तर हा सरकारतर्फे केल्या जाणाऱ्या हत्या आहेत आणि यांच्यावर तीनशे दोनचे खटले दाखल व्हायला पाहिजे. आज त्यावेळेला पाच आत्महत्या होते, आता पंधरा झालेले आहेत. आता फडणवीसांवर हत्येचे गुन्हे दाखल करायचे की कशाचे करायचे हे जनतेने ठरवायचं आहे. मात्र आजची याच्यानंतरची लढाई ही कायदेशीर लढाई राहणार आहे आणि सरकारला आम्ही निवेदन तहसीलदाराच्या जिल्हा परिषद जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत दिल्यानंतर मग मात्र आम्ही कोर्टामध्ये आमचं ही लढाई घेऊन जाणार आहोत आणि त्याची पूर्वतयारी आणि पूर्वकल्पना देण्यासाठी म्हणून आम्ही आलो आहोत. आणि मला ह्याची कल्पना आहे की हे झाल्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये सरकार याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे काहीतरी खुसपटं काढून मला अटक तरी करेल किंवा दुसरं म्हणजे हा जो जनसुरक्षा कायदा येऊ घातलेला आहे तो सरकार लवकरात लवकर आणेल. कारण जर मुख्य न्यायाधीश चीफ जस्टिसच्या संदर्भामध्ये ही लोक अशी बेताल जर व्यक्त करत असतात तर बाकीचे याच्या हे कायद्याला किंवा कशाला काही समजत नाहीत, हे आज स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे चौदा मे पासून जी आमची लढाई सुरू होणार आहे संभाजी राजेच्या जयंती दिनी, जो शेतकऱ्यांचा आमचा खरा राजा होता त्या त्याच्या जयंती दिनी आम्ही हे आंदोलन चालू करत आहोत, कर्जमुक्ती चे अर्ज सरकारला देण्याचं. त्यामुळे आम्ही इथं आलो. धन्यवाद.